आजच्या या काळामध्ये त्यालाच इज्जत दिली जाते आणि त्याच व्यक्तीला ओळखलं जातं ज्या व्यक्तीकडे धन, दौलत, संपत्ती, नोकर चाकर आणि नाव आहे. अशाच लोकांना आज समाज ओळखतो आणि ज्याच्याकडे काहीच नाही अशा लोकांना गुलाम म्हणून वागवलं जातं. मित्रांनो, या समाजामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे तो खरा माणूस आहे, ज्याच्याकडे काहीच नाही त्याची किंमत एक कवडीहून अधिक कमी असते. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. पैसा काय आहे, पैशाची गरज काय आहे आपल्याला, पैसा काय करू शकतो आणि पैशाने आपल्याला काय मिळतं. मित्रांनो, हाच पैस पैसा जो आहे माणसाला माणूस म्हणून ओळखतो. पैशामुळेच माणसाची इज्जत वाढते, पैशानेच माणूस शत्रू निर्माण करतो, पैशामुळेच नाते नातलग सगळे संबंधी सोयरे दूर होतात आणि पैसाच माणसाला वैरी बनवतो. मग या पैशाचा उपयोग काय आहे? थोडक्यात सांगायचं जर झालं तर पैशामुळे सगळं काही माणूस खरेदी करू शकतो, पण माणूस सुख शांती कधीही विकत घेऊ शकत नाही. मग या पैशाचा उपयोग काय आहे? पैशामुळे बरेचसे माणसं झुकतात आणि पैशामुळे बरेचसे माणसं विकत घेतले जाऊ शकतात. बरोबर ना मित्रांनो? पूर्वी तुम्ही बघितलंच असाल, इतिहासामध्ये आपण वाचलेलं सुद्धा असणार तुम्ही लोक, की राजे महाराजे होते पूर्वी, ज्यांच्याकडे धन दौलत संपत्ती भरपूर आहे त्यांना बायका पण हजारो असायच्या. त्यांच्या हाताखाली ज्याच्याकडे पैसा नाही अशीच लोक सैन्य म्हणून काम करत, कारण माणसाला पैशाची गरज भासते म्हणून माणूस काही ना काही पैशाकरिता काम करतच असतो. पण ज्या लोकांकडे पैसा अधिक आहे अशी व्यक्ती त्याच पैशाचा दुरुपयोगसुद्धा करतो. आता आजच्या या काळामध्ये बघा मित्रांनो, बरेचसे नेते अभिनेते जे लोक असतात, मोठमोठे गुंड, गँगस्टर, डॉन, या लोकांना अटक केली का जात नाही, या लोकांना शिक्षा का होत नाही? कारण त्यांच्याकडे पॉवर आहे, पैसा आहे. आजपर्यंत कितीतरी अशा घटना आपल्या देशामध्ये घडल्या असतील की बलात्कार झाल्यानंतर, चोरी केल्यानंतर, मर्डर केल्यानंतर बऱ्याचशा लोकांना फासावर चढवण्यात आलेला आहे. काय तुम्हाला माहीत आहे का की फासावर कुणाला चढवण्यात आलेला आहे? जी लोक दोन लाख अडीच लाखपेक्षा इन्कम कमी आहे वर्षाची, अशीच लोक फासावर चढलेली आहेत. उदाहरणार्थ सांगायचं जर झालं तर दिल्ली रेप केस जो घड झाला होता, निर्भया हत्याकांड आहे ना, त्या लोकांना शिक्षा झाली. ही लोक गरीबच घराण्यातले होते ना. मग तुम्ही बोलाल, मग इथे गरीब आणि श्रीमंताचा काय प्रश्न आहे? मग मला सांगा, दोन हजार चोवीसमध्ये कोलकाता या ठिकाणी ट्रेनिंग डॉक्टर म्हणजे ल लेडीज डॉक्टर होते ना, ममता डॉक्टर, बलात्कार करून हत्या करण्यात आली. संजय राय जो यातला दोषी आहे, याची ओळख बऱ्याचशा लोकांपर्यंत म्हणजे वरपर्यंत पोहोच आहे. मग या व्यक्तीला शिक्षा का नाही झाली? याचाच अर्थ जे काही कामं होतात ते सगळं काही पैशानेच केलं जातं आणि पैशाला किंमत केली जाते. जोपर्यंत खिशात पैसा आहे तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून ओळखले जाणार. ज्या दिवशी खिसा फाटेल आणि खिशातले पैसे जर का खाली निघून गेले म्हणजे माणूस गरीब झाला किंवा गरीब आहे, अशा माणसाची किंमत या समाजामध्ये कधीही केली जात नाही. पण एवढं लक्षात ठेवा, पैशानेच सगळं काही होत नाही. मोहनदास करमचंद गांधी, लोकमान्य टिळक, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू आहे ना, चंद्रशेखर आझाद, असे बरेचसे समाजसुधारक होऊन गेलेत. यांच्याकडे पैसा तर नव्हता, पण यांना इज्जत तेवढी होती जे जेवढी किंमत आजच्या माणसाला कधीच मिळत नाही. मग अशा लोकांना फासावर चढवण्यात आलं का नाही? मग यामध्ये महात्मा गांधी आहेत, यांना शिक्षा नाही झाली, बरोबर? असतात काही प्रश्न असे असतात की त्या प्रश्नाचं उत्तर कधीच शोधूनसुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणून आज माणूस पैसाच माणसाला माणसाशी लढवत आहे आणि माणूस माणसालाच पैसा माणसापासून दूर करत आहे. पैसा तेवढाच उपयोग करा जेवढी त्याची गरज आहे. अधिक पैसा कमवणं म्हणजे शत्रू कमवण्यासारखी गोष्ट होईल मित्रांनो. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.